तो
हॅलो.
आजेरो कार्यक्रम हा कैलासवासी रामजी नाईक गोवर्धन जाधव ए बापून जाताना आज तेरा दन वेगे ओर निमित्त या ठिकाणी सारीदन अन्नदान आव ज्ञानदान विचारेर देवान घेवान.
वा. वा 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 वा.
तो ए सारू संत महात्मा केला की यासाठी केला अट्टाहास शेवटचा दिवस गोड व्हावा.
शाबास.
तो आबेताणी सुंदर असो कार्यक्रम चालू छ.
हा.
आणि तम सांभळ्याला सुद्धा शांत चित्तेती बेटे हेरेजो.
हा हा.
प्रत्येक महाराज अमृतवाणी आपण सुनारेच.
हावनी.
तो आता उपस्थिती में हमार प्रेमी जन शिवाजी महाराज, वसो सचिन महाराज, वसो हमार राजू महाराज खपाट पिंपरी, वसो जाभाली गायन किदे जो हमार विंदल महाराज तेलंगणा ये ठिकाणी उपस्थित छ.
वा. हा. वा. वा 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 वा. छ छ.
तमा असो प्रेमेती फोन करन बलाय बद्दल धन्यवाद.
हा.
अब हमार तीसरो कार्यक्रम हेनो वाट रोज आवी पहले दी कार्यक्रम हे गेच.
आप तीन वेगे महाराज दिदी करना मी कर दो महाराज रे नाता जरा काढ दो.
म्हणजे काय आताच रे जायची काय तू तो आबे ताळे सुंदर असो आणि बडे प्रेमेती कार्यक्रम रबाव छो बद्दल से नगरी वाले धन्यवाद.
तो ना के रे जारे बापू तीन वेळा होता. हा.
आजेरो कार्य से बेटे जेन वंदन करताना मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छो.
हा हा.
मज पामरासी काय थोरपण पायी चिवान पायी बरी. तो अतरा बोलून मार छोटेसे कार्यक्रम सुरुवात करू छो.
वा वा वा. हा हा.
बोल जगद्गुरु सेवालाल
महाराज की जय.
निराकार भगवान की
की जय.
धर्मगुरु रामराव
महाराज की जय.
गुरु जगदंबा
की जय.
गुरु सब संत की
की जय.
मारो सगुणा माओ ए बंजारा रे माओ ए या बेठे रे हर हो चराचरेर माई वास करेवाळा आदिमाया शक्ती पवित्र परमात्मा सेवादास महाराज आणि ओन हाक मारतानी अंगेर कार्यक्रमेन आपण सुरुवात करेर छ.
हावरा कोण हाक मारेल छ. हावरा हा गणनायक
जे बुद्धिरो दाथा छ चार वेद साई शास्त्र अठरा पुराण जेन ध्यान करत वो गणपती सुद्धा दी शब्देरमयी बोलावा दी शब्देरमयी
हावरे बला
भजन काय कछ गणनायक गणनायक बुद्धि हो चाल
काय रा हा हा
गणनायक गणनायक
गणनायक
ए गणनायक गणनायक
गणनायक गणनायक
हो, चार वेद साई शास्त्र अठरा पुराणेर माई पेली वळीर माई ओ गणपती रो नाम छ.
हाव छ.
करण वंदन कर रे छा.
हा हा.
विद्या चौसष्ट कलारो दाता पण शेर अंगेरो छी महाराज.
हाव रे. छी छी छी.
करताणी गणपती काही कछ आधी गण नमिला रंग रूप नाही त्याला, महादेवाचे लाविता लग्न तेव्हा होता की रे गण, पार्वतीचे लग्न तेही लाविले गणान.
काय रा? हा हा. गण. वारे वा.
महादेव पार्वती माई जेर पूजा विवाहार टाइम ना ऊ गणपती नाळीच महाराज.
हा हा.
पण जे सुंडेवाळो छ हाई गणपती नाळी छ.
छनी छनी. हा हा. वारे वा.
कारण भजन काही कछ यादी अनादी तुझी रे गणान
हा हा. बोल बोल. हा.
तारे खाने दी हुयो निर्माण
वा वा.
यादो नायक यादो नायक
चालेगा.
नायक गणनायक.
चालेगा.
जेवळेन महादेव आणि पार्वती वाया लागलो थोडीशी वात छ.
हा
ओ गणपती આપણે विश्लेषण करायचं का तो भगवानेरो गुण गाय सारो आयचा वो बापूर कार्य निमित्त ती आपण ठिकाणी जमा वेगेचा का આપણે माहिती यात्रा बेटे जावर माहिती एक मुंडी चलेगी करताना ये मुंडी सारू त्री मुंडी गोळा वेगी छ का येन कच महाराज प्रेम प्रेम द्यावा प्रेम घ्यावा प्रेम हा जगाचा विसावा.
हा हा. वा. काय रा? हा शे गोळा वेगे. हाव हावनी. प्रेम विसावा.
जे वजीर संत केलागे प्रेमाविन भजन नाखाविन मोती अर्थाविन पोती वाचून काय.
हा हा. वारे वा वा वा.
जर दररोज पोती वाच रे पण अर्थच जर न करू तो भजन काही काय मेरो भजन काही.
हावन पळा. काय कामे
गणपती महादेव आणि पार्वती वाया लागरो महाराज.
हा हा.
जन पार्वता विचार केली भगवान तू तो सेब जगेरो मालक छी, से दुनियारो चालक छी, तू विश्वेन रजवाळो तू छी, पण तू ध्यान केरो कररो छी, पूजा खेर कररो छी, ये ऊपर मंजर शेख बात का.
काय रा? छी रा. छी छी रे छी रे. हा हा. वा वा.
जन भगवान के लागो म छेई के लागो ये विश्वरो मालक दुसरो छ.
हा हा. काय रा? हा हा. छ.
जन पार्वती के लाग मन एक आस वात विचारेरचा उ मार उदरेन जन्मे नावच काही आवच
काय? हा. काय?
गणनायक गणनायक
मोदी
गणनायक गणनायक
मोदी
ए पार्वता गिरी देख महादेव नाव
वा
हात जोडू पगू पडू देख भगवान.
आहा.
यालो नायक यालो नायक
बोधी
नायक
गणनायक बोधी
हा प्रेमाविन भजन नाखाविन मोती अर्थाविन पोती वाचून काय.
हाव के दिने
संत महात्मा कथा आपण केरेचावर अर्थ वेईचाय और स्पष्टीकरण वेईचाय.
वेईचाय वेईचाय वेईचाय.
अब गणपती जन महादेवेर प्रार्थना करेन लगी पार्वता केला गो गणपती गणपती केरेचा वायार माई सेरांग होन मान मळोचा हाऊ छतरी कोण
हा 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 कोण र
मन एकच कर केला गो भगवान तू मारो पिता पती छी म तार पत्नी हेगी चू पण एकच बात छ तू मार उदरेर माई मार हाते वरो जन्म वेईचाय हाई मार इच्छा छ.
हा हाव हावनी हा वा हा
आणि ओरे नंतर ओन सूंड लागो सूंड लागो आणि ऊ आकारावर माई आयो जन ओन सूंड लागो.
लागो वा
पण हमारे शिवाजी महाराज सुंदर गीत भजन बोले ते
बोले बोले
गणपती छ पण बना मुंडेरो छ बना आणि वो गणपती सामू जन पार्वता धावा किदी जन भगवान शिवशंकर काही के छ वो हानू जन्मे नाय नाही केला हो छोरा जन्मेन लाय सारू याडी बाप बी विद्वान लागिय याडी बापेन बी असो कर्म करणू लागिय शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी आणि आबई शुद्ध बीजा पोटी आबई काही जलम रे कोणी
छ छनी छनी मुंडेरो छ किदी हा काय र आ हा लागिय लागिय करणू लागिय हा हा आबई जलम रेस अब तो घणे जलम रे बापू.
हे आवडा कार्य आब तो घणे जलम रे अब काही साधा जलम रे काय करण भजन के जन पार्वती विनवणी करेन लगी जन काही कथ एक वात केला गो पार्वता एक तो न वर्त कुचू अब वर्त करायचा नाही आपण उपवास सोमवार पकडा मंगळवार पकड काय काय
हाव बाबा बाबा हा हा काय रा हा हा हाव कराचा कराच गुरुवार पकड शनिवार पकड जर जर व्रत बुधवार कशीन पकडे हम्म वार छ पण बरोबर छे निकस.
बुधवार का पकडे काय हो बुधवार वार छे काय काय हो गो मन क्या कधी एकादशेर जन मरगो भारी आचो मरगो पण આપણે उज घोळो कळो कोणतो कारण के जन पार्वता विनंती केली जन केला गो एक वर्त दुचू वर्त कुणसोर आणि ऊ वर्त कर ए पार्वता देख गेला की माझे नाम
हम्म हा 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 कोणसो हा बाबा हा
पार्वती देख गल गीत माझे नाम
बोल बोल
गणनायक गणनायक
मोदी
गणनायक गणनायक. हा आणि ओरे नंतर उ गणपती जन्मे नाही आलोच पण कु आलोच काय आलोच देखे अंगेर ना ओ गणपतीने वंदन करता अंगेर कार्यक्रमाने सुरुवात करेर सब त्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
हा हा टाळी
आज दी बेटा आणि तीन बेटी ओ बापे सारू ध्यान लगाओ ध्यान
लगाव
काही कथा भेने काही केरी विरेणाना वीरा रे बापू गदा गोछा बापू गदा गोछा
काय र हा हा आहा
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वारे वारे वारे.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वीरा रे बापू गदा गोथा बापू गदा गोथा. वीरा रे बापू गदा गोथा बापू गदा गोथा.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वारे वारे वारे.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वीरा रे बापू बिना यांगो सुनो लागत सुनो लागत.
वारे वारे.
अना वीरा रे बापू बिना यांगो सुनो लागत सुनो लागत.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वारे वारे वारे.
वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
हो हो वीरा रे बापू कत गोछ वीरा रे बापू कत गोछ.
हा हा हावनी.
महाराज भेन भाईरो प्रेम छ आजे काले ती छे नी कहीं काळे ती छ.
हा छ छ
प्रेमाविन भजन राखाविन मोती अर्थाविन पोती वाचून काय.
हावनी.
आपण रातभर जर प्रेमेती भजन करिया आपण प्रेमेती एकमेकेर देवाण घेवाण करिया भगवान यांना सुद्धा म्हणजे जाव छ.
करिया करिया करिया. हावनी.
भगवान कछ काही कछ मग प्रेमेर माई छु मग प्रत्येक हृदयेर माई छु मग प्रत्येक श्वासेर माई छु करताळी काही कछ ओ भेने विरणान केरी विरणान
हा हा काय र छू छू. हावनी. हाव छू. हा हा केरी.
वीरा आज तेरा दन वेगेत रे बापू आंगणेर माई छेनी बापू आज आंगण दिसाचा अतराज कोणी ए वीरा रे बापू कथा गोथा बापू कथा गोथा
हा हा वा काय र बोल बोल.
बापू कथा गोथा बापू कथा गोथा.
वीरा रे बाबू कथा गोथा बाबू कथा गोथा.
हा हा हा
वीरा रे बाबू कथा गोथा बाबू कथा गोथा.
वीरा रे फोन लगाऊ लागे निजारो लागे निजारो
बोल बंदे.
रे फोन लगाऊ लागे निजारो लागे निजारो.
वीरा रे बाबू कथा गोथा बाबू कथा गोथा.
अरे वारे वारे.
वीरा रे बाबू कथा गोथा बाबू कथा गोथा.
हो तो बापू ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. बापू कत घेच राजू महाराज, आपण जर हात मुंडे माहिती थूक जर थुके तो ठिकाण छ हेट थूक जमी पड जाओ.
हा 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 हाव
प्रत्येक वातेन ठिकाण छ.
छ
आपण आहे कते ती मालम छे, गे कत मालम छे, आणि आपण आता छाय आपण आता कळत.
हा छेई
पण संत महात्मा के लागे, कहां से आया कहां जाना, कौन देश में तेरा ठिकाना, कुण याडी कुण बाप, जन्म कुवियो.
कळच कळच काय रा हा हा वा हा हा
करतानी संत महात्मा के लागे कथे ती आयो छी, पण जारे छा जको कत जारे छा कत
वा जारे
भजन काही कथ.
काय रा
जय जय देवा पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा,
आहा
हे प्राण आधार वायु रूपा.
वा वा वा
जय जय देव पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा.
ए प्राण
जय जय देव पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा. आओ जय जय जी देव पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा प्राणाधार वायू रूपा.
ब्रह्मंडी नाथा हा वायुरूपा
आपण माई पाच तत्वेरो शरीर छ, हे आपण सेक करे छ, आपण सेन मालम छ.
छ हाव
अब ही तयार हो जगो ये पाच तत्व कंतीज होच महाराज.
हावनी
काही तयार होतोय पाच तत्व कंतीज होच.
हा हा
शिवा भया धुडेरो सिरा कीदो, भाटारो नंगारा वजायो,
वा वजायो
वजायो कोणी?
हावनी
आबई काही सेवा भया टाइम काही मनक्यार मातो भाटा सरी गो महाराज, भाटा सरी गो.
वा हाव हावनी हा हा कोणी रा कळायो
ज्ञानेर पत्तो छे, भजन केन कछा, ज्ञान केन कछा, आई वात कळी कोणी, पण सेवा भया कळायो. भजन शिवा भया रांगाडी र
ये भाटासरीक मातेरेन जगायो हा रा
जगायो आणि शिवाभाया रांगाई भजन र, पण शिवाभाया भजने आमलेम लायो, आमलेर माई
लायो
करतानी आतरी जागा आपले शिवाभाया कशेन देगो समाजेन दिशा के सारू.
हा हा के सारू रा गरज छ हाव तगेरो वागेरो
तो तीन वातेर गरज छ महाराज, जगेरो तगेरो आणि वागेरो. हे तीन वाते जर आपण कळगी तो आपण भजन वेगो भजन.
ये गो भजन वेगो
कारण भजन काही घेऊ जे जे जी नाव नाथ पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा प्राण आधार वायू रूपा.
हा हा ब्रह्मंडी नाथा हा वा काय रा
राज कोणी ए दंडक मंडलुल तानी हाते मान
आहा
ए रूपे तीर मारो शिव मा ए आजो आजो जीव शिवा.
वा शाबास. ए पानायो रे वायो रे पा
देवा पिंडी ए देह कामात पाणी हाते मा वना रूपे दी प्रभु रमरो फिरे मा. अरे यादो यादो मारो ब्रह्मा. अरे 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 हा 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 हो, तू दाताची प्रभू, हम तार बालक छा.
हाव
हतेर माई दंड कमंडलू लेन हाई साडेतीन हतेरो कमंडलू तारो छा.
हाव छ
ओरे माई पवन रूपे ती तू रमरो छी. कोण संत महात्मा के लागे की एकवीस हजार सहाशे जपा नेमून गेली ती अजपा विचार पाहता सोपा सकळ काही. तुझ आहे रे तुझपाशी परी तो जागा चुकलासी.
वारे वा
आतला श्वास बाहेर गेला, बाहेरचा श्वास आत नाही आला, त्यालाच म्हणते माणूस किंवा मेला.
माणूस गेला मेला.
करण संत महात्मा समजा समजान के येरो विचार कर, ही पुन्हा पुन्हा नरदेह छेनी करताणी वतराज कोणी.
हा वा छेनीरा. हा
ए सतरावी रे रे हांगोळी करन
आहा
ब्रह्मानंद माई रमरो दान अन यादो यादो मार सेवा.
आहा
वारे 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 हो, दसवे सतरावी हंगोळी करन जातानी रमरोची दसवे द्वारे म अतराज कोणी रे.
हाव द्वारे मग. हा
संत महात्मा केला गे तुझ आहे तुझ पाशी परी तो जागा चुकलाशी. प्रत्येक एकन भगवानेरो रूप छ महाराज.
छ
ए बेटे जवळ भगवानेर मूर्ती छ, वो बेटी जगो याडी परली वो से देवीर मूर्ती छ महाराज.
हा हाव नी हावो देवी ने देव
कसं बेटी एरीज मस्त देखो एक तरी माते पर पदर हेटच काय आपत मस्त बेटी जन ओन संत महात्मा केला गे मनक्या कसोई रा पण मनक्या गुणवान रेणू गण जर मनक्या कन वेगो तो काहीच कमी छे नी.
छेनी छेनी शे पदर लेन बेटीच बिचारी. हाव हा हा गण चाय गण. हाव તમાર કન ગણ ર કરન દોઈ મહારાજ તમને સાવળી વાળ ભલાય તમને દી ચાર ભજન આવાજ કરન ભલાયો.
हमार काही गण का तो दी चार भजन लारे लेरे जाते आम्ही पण दी चार भजने सर्व गणेती आत बला ली दे
હાવ ની સાર રાતે તમારે ગણ દે કસ દોઈ માં બેટા આવો સચિન મહારાજ શિવાજી મહારાજ.
आप म्हणजे काय कसं गण दे केन बलाय कारण गण वेगो मनक्या कन एक माटी तांडे मर वर पग्यान जर खुटा लागो नी वकडनच मेल the जन वर नाम लोक पाळ लागे खुटा उपटिया लोके लागी खुटा उपट्याच गेला.
હા તમારે ગણ દે કદા. હાવ હાવ हाव नी बापरे खुटा उपट्या. हाव हो.
वर नामच खुटा उपट्या.
हाव.
आणि उभ्या जगो जीपेम.
जीबीएम.
कोण जायर खत गाम कोण जाय.
याती औंढा.
औंढान जायर.
हाव.
जीपेम बेजगो महाराज.
बेसगो.
वाटेर ઉપર जगो चहा पिये सारो ड्रायव्हर उतरगो.
उतरवो.
आणि ई जगो जातू जातू देख मेलो ड्रायव्हर जगो गेरेन लार अंग लार अंग कर.
अंग पाच कर.
जन ऊ केरो घोड्या तरा खुटा ओकडन मेल तुझ केला गो.
हाव, ही तो काहीच केला गो.
ई ईद भरो छे केला गो हाल तो विंडच केला गो कतरी मार.
हाव.
जन ऊ विचार कीधो.
हा.
ड्रायव्हर चहा पीन उतरगो.
उतरवो.
चहा पियन चले गो.
चले गो.
येरो ध्यानच वो दंडार ऊपर.
हाव.
ई देखत रो.
देखत रो.
आवडा को दंडा.
हाव.
कतरी मार हलारो छ.
अकरार चल रहो छ.
उकडे निजारो छ.
हाव.
ई ड्रायव्हर चहा पियन जाळो.
जाळो.
आणि येरो लक्ष वो दंडार ऊपर रेणो.
रेळो.
ड्रायव्हर चहा पियर घाई माई आणि ही गिअर बॉक्सच वकडन वर खुर्ची मेल मेलो.
अरे वा वाघडा.
का गण गण
हा. गण.
महाराज इथे काही केरो मग गणेर ઉપર खेळ छ.
हावनी.
जनपद वातास वेगळी ड्रायव्हर आयो दिटो भा.
हाव.
दिटो तो होते दंडा छे यू.
छेनी गेर छेनी.
जन केला गो काही मेळ छ.
हा.
महाराज केला गो तू जनार खुर्ची तू हाला रोज केला गो दंडाऊ.
हाव करार परेशान छी.
कोण उकडरो कोणी कनार परेशान छी.
हावनी.
उ वकडन एक झटके ती मेल दिंजू केला गो.
अरे वा.
एर सारू मन ग्या कन गळा आचो लागत छ.
हावा.
सांका कन गळा आचो रा.
हावनी.
काळ भुर्रा.
करण जगेर याडी येगी.
करन जगेर याडी वेगी.
हमने हमारी याडी चटकेशी मोठी याडी कोण केरे लोक. हवनी याडी.
करन केरे छा.
हाव.
आछो गण लाग आछो गण लाग.
लागत.
अन साटा वरो वरो रस भारी मिठो रे उठेरो रांगे ना माता भूलो रा.
आहा.
साटा वरो वरो रस भारी मिठो रे.
उचेरे रांगे माता फुलो.
ए साटा वरो वरो रस भारी मिठो रे.
उचेरे रांगे माता फुलो.
हा हो ध्यान then बोलो तमेन कोई मारे नहीं. आणि जरी तमेन मारे नाही तर मग मार खालू आणि आता जरी मन बदल पटक पटकन मारे तो मग थोडी घर जाण केळो.
हा बोले नी. हाव. आहा. तू कशी कीस.
तो मस्त बोलो ध्यान then भजन काय किंवा आपण.
हाव.
ए साटा वरो वरो रस भारी मिठो रे.
उचेरे रांगे ना माता फुलो.
साटा वरो वरो रस भारी मिठो रे.
उचेरे रांगे ना माता फुलो.
ए गंगारे माई देख पाणी थोर छे. गंगा तो देख बड़ी सोळी चालो छे. अन पाणी पियवाळे तरस भागत रे.
उचेरे रांगे ना माता फुलो.
अन साटा वरो रस भारी मिठो रे.
उचेरे रांगे ना माता फुलो.
मनक्या कसोई रेणो पण मनक्या गुणवान रेणो.
रेणू रेणू.
हा.
हावनी.
उचेती आपण ठीक दिकावाचा पण जो मनक्या अंत करण्याती सदरगो कोण भजन कळगो महाराज.
हाव. हा हा. कळगो कळगो.
आणि भजन होच कना?
कना.
भजन सांज बी वेनी, भजन परभाती हेनी, भजन होच दोपेर.
वेनी. येनी. दोपेर.
आणि जे दोपेर भजन करली दे ओर भजन वेगो ओर भजन
हा हा. वे
साटा कसो जरी विय साटा कसो जरी विय तो रस माता मिठोच रस माता
मिठो.
एक मानाचा वळ वरो तीरथ निठे
आहा.
लागो का तो पराण लचरा.
वा वा.
अरे मन रे कसी ओर गणे वापर मन रे कसी ओर गणे. हो मनक्या कसोई रे पण गळ वालो लागस.
हावनी.
मनक्या चलेगो तो कम से कम चार आठ दन तरी मनक्या तळमळ करी चाय.
करी चाय.
सारू आज बापू चलेगो काही कछ याडी तो गुणगान सो सेट कर रे साहब ठोकर लागी तो या
हा. चले गो. काय र. करच करच. या.
पण जन खूपच वेळ मोठा जाव छ जन बापेन ध्यान करायचं आपण बाप रे.
जन बापेन ध्यान करस. बाप रे.
पण बाप काही किदो याडीरो गुणगान खूप कवी करना के खूप लोक के दिने पण या बाप जे छ और एक दी शब्देर माई गुणगान करा गुणगान
काय र. के दिने. हा हा. करे.
याडी याडी घेत सारी लोक ओरे माई भोला गोठ बाबा.
आहा.
याडी याडी घेत सारी लोक याडी याडी घेत सारी लोक ए याडी करत देखसी धोरी बाप पुरावो देखनेरी ओरे माई भोला गोठ बाबा.
आहा.
याडी याडी घेत सारी लोक हो याडी याडी कचसे लोक ओरे माई भुलागोच बाप.
हाव.
बाप काही काही किदो एर बदल भजनच महाराजी काही कछ जे वेळे ना राम वनवासेन जारो तो जन बाप लार राम राम बेटा सारू प्राण छोड दिनो वतराज कोणी जे वेळे कृष्ण भगवान बंदी शाळेर माई जन्मेन आयो तो जन बाप काही किदो भर आधरातेर टाइमेर माई जन्मेन आयो वो टाइमेन रातेर टाइमेर माई उन बंदी शाळेर माहिती उन गोकुळेले जाय सारू पाटी मातेर उपर लिधो आणि वो टाइमेन गोकुळेन लेगो हई काम बाप किदो बापा
हा हा. काय र. हा. छोड दिनो. हा हा. वा. हा हा. वा. हा हा. किदो.
तो वेळेर बंधन छ. सेवा लाल भाया रे हाके न झाले हाके न झाले.
उमरी गडेरी सामकी माओ आगे अनहाके ना झाले. जय सेवालाल, जय सेवालाल.